पंकज कुमावत साहेबांची ऑर्डरसुद्धा हे शिकाऊ डी वाय एस पी त्यावेळेस होते प्रोबेशन पिरियडमध्ये, त्यांची order Ambajogai additional S P म्हणून सुद्धा झाली होती. ती एका दिवसामध्ये म मविआचं सरकार होतं, मविआच्या सरकारमधून एका दिवसामध्ये त्यांची बदली लगेच अमरावतीला त्या ठिकाणी केली गेली. आणि जर पंकज कुमावत त्या ठिकाणी राहिले असते तर हे जे सगळंच काही चक्री, गुडगुडी, बोगस दारू, गांजा जे पाहिजे ते सगळं त्या ठिकाणी मिळतं तीर्थस्थानाच्या ठिकाणी, आणि हे सगळं जे आहे ते बंद झालं असतं. हे जे उन्माद ह्या लोकांच्यामध्ये आला, उत्पात केला, इकडं मर्डर झालेत किती, बापू आंधळे गेला, ते बंडू गीते मुंडे, एक गीते पोरगा गेला, आणि आता महादेव मुंडेंना मारून टाकलं, आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी संतोष देशमुखांचा खून करण्यात आला.
हं.
म्हणजे हे अगोदर बरेचसे खून जे आहेत ते पचल्यामुळं खून एकाने करायचा, आरोपी दुसरा करायचा, जेलमध्ये तिसरा घालायचा, हे असं सगळं जे आहे. आणि याच्यामध्ये शंभर टक्के काही पोलीस अधिकारी त्यांची सुद्धा नावं आम्ही माननीय साहेबांना सांगितले, त्यांचे फोन आणि त्यांचे सुद्धा कॉल डिटेल चेक करावेत अशा प्रकारची मागणी
पण जे
आता आता या
केली.
हे नेक्सस चालू
एक
आधीच्या प्रकरणात या आधीच्या प्रकरणामध्ये आपण संतोष देशमुख प्रकरणामध्ये आपण जर पाहिलं तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा जो आहे तो झाला होता, परंतु पुन्हा एकदा आपण माणिकराव कोकाटे यांचं कृषी खातं कुठेतरी जात आहे आणि त्यामुळे
आहे अण्णा,
लॉबिंग करताना पुन्हा दिसत आहेत
धनंजय मुंडे लॉबिंग करताना दिसतात का? कारण दोन तीन
मला असं
मंत्रिपदासाठी.
बैठका ज्या आहेत त्या मुख्यमंत्र्यांसोबत घेतल्या त्यांनी.
काही वाटत नाही, हा मला असं काही वाटत नाही. त्यांचा तो आटोकाट प्रयत्न चालू असेल, परंतु यांना घेतलं तर सरकारच्या वरती सुद्धा काही प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होणार आहेत. हे एक संतोष देशमुख झालं, आता हे आहे बापू आंधळेचं प्रकरण पेंडिंग आहे, बापू आंधळेचा खून कोणी केलाय, नावं कोणाचे घेतले, हे सगळं हे व्हायला लागलं ना. आता तो जो गीते आहे त्याच्या सौभाग्यवतीने मला वाटतं हे सगळं सांगितलंय.
वारंवार धनंजय मुंडे जे आहेत ते मुख्यमंत्र्यांची भेट घेतात. आज अजितदादा सुद्धा होते, तटकरे होते, त्यावेळी सुद्धा
पण मग सरकारवरती विश्वास राहणार नाही
नाही, ते
ते आले होते.
का, असा प्रश्न निर्माण होतो.
त्यांचं काम आहे, ते भेटतील. अजित दादा भेटले असतील, मला वाटतं दादांचं वेगळं काम असेल,
धनंजय मुंडे वारंवार भेटतात.
ते भेटायचं काम आहे त्यांचं, ते भेटतील. आम्हाला त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही, शेवटी तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. परंतु हे सगळं जे घडतंय, हा संगीत दिघोळेपासून आता हे महादेव मुंडेपर्यंत एकूण मर्डर तेरा का चौदा झालेत तिथं.
हं.
आत्तापर्यंत. आणि हे सगळे जे कोणाच्या भोवती घुटमळतंय याचाही विचार करण्याची
पण एवढं सगळं माहीत
सर, एवढे तेरा ते
आवश्यकता आहे ना.
असताना पण धनंजय मुंडे यांच्या
चौदा मर्डर झालेले आहेत, एवढे तेरा ते चौदा मर्डर झाले, दोन मर्डरचा आतापर्यंत आपल्याला निदान यशस्वी आपण झालेले आहे, यश मिळालेलं आहे.
हो,
तर काय वाटतंय, बाकीच्या मर्डरच्या संदर्भात देखील एक संयुक्त चौकशी व्हायला पाहिजे?
ती फाईल उघडेल का?
शंभर टक्के व्हायला पाहिजे.
त्या फाईली उघडतील का परत?
त्या सुद्धा फायली उघडले पाहिजे. अजून ते आंधळेचं, बापू आंधळे जो आहे सरपंच, त्याच्यावरती नेमक्या गोळ्या कोणी झाडल्या, त्याचे नावं कोणी घेतले, तो एक बालाजी गीते का काय नाव आहे तो, बालाजी मुंडे, बालाजी मुंडे नावाच्या व्यक्तीची हत्या करण्यात आली.
हम्म.
त्याच्यात त्याचा ड्रायव्हर आरोपी करून ठेवलाय, म्हणजे मारणारे दुसरे आणि आरोपी कोण, ड्रायव्हर वेगळाच, आणि ते जेलमध्ये आता. त्या आयुष्यामध्ये त्यांनी कुणाला अ सा ब सुद्धा म्हणलेला नाही, अशा पद्धतीचा तो ड्रायव्हर आहे, त्याची आता जेलमध्ये रवानगी करण्यात आली.
पण अण्णा, तुम्ही एवढं सगळं सांगताय, सगळ्या गोष्टी खरं तर इतक्या जाहीर पद्धतीने आहेत, पण अजित पवार असतील, सुनील तटकरे असतील, हे धनंजय मुंडेला घेऊन बसतात कुठेतरी, यांना देखील लॉबिंगला पाठबळ म्हणावं.
हे बघा हे बघा तटकरे साहेबांनी, अजितदादांनी काय निर्णय घ्यायचा तो त्यांनी घ्यावा, परंतु वस्तुस्थिती जी आहे तिथे माझं मत आहे की त्यांनी जे आहे त्यांचे कोणीही विश्वासातले माणसं पाठवावे.
एवढ्या सगळ्या उघड गोष्टी असताना अजित पवार पण सोबत नाही.
पाच दहा दिवस त्यांनी परळीमध्ये त्यांना मुक्कामाला ठेवावं की इथं नेमका कारभार कसा चालतो, काय चालतो. माणसं किड्या मुंग्यासारखे मारले जातात. एकवीस महिने झाला आज महादेव मुंडेच्या, आ आणि महादेव मुंडेच्या घरापासून पाचशे मीटर अंतरावरती परळीचे लोकप्रतिनिधी राहतात. मग त्यांना जाता येत नव्हतं का आतापर्यंत महादेव मुंडेंच्या घरी? मी गेलो तर आम्हाला काळे झेंडे, महादेव मुंडेंना भेटायला का आले म्हणून काळे झेंडे दाखवतात. आणि तुमच्या घरापासून पाचशे मीटर अंतरावरती महादेवचं घर आहे. मग एकवीस महिन्यामध्ये परळीच्या लोकप्रतिनिधींना सवड कशी भेटली नाही त्यांच्याकडे जायची? जायला हवं होतं ना.
तुम्ही अजित पवारांनी किंवा कुणीतरी विश्वासातलं माणसं पाठवा असं म्हणताय. तुम्ही सरकारमध्ये आहात, तुम्ही महायुतीचे सदस्य आहात, तुमच्यावर विश्वास नाही अजित पवारांचा?
आम्ही आमचं आम्ही आमच्यावरती विश्वास आहे ना, आम्ही बी बोलू ना काय जे चाललेलं आहे. आता माणिकराव कोकाट्यांच्या बाबतीत ठराविक कोण कोण बातम्या बनवतोय, काय बनवतोय, हे सगळ्या चाले आम्हाला कळतात ना. कोण रोज चालवतोय, माणिकराव कोकाट्यांच्या तालुक्यात जाऊन कोण मुलाखती घेतंय, तिथं कोण उपोषणाला बसलेलं आहे, त्याची दखल कोणती टी व्ही घेते, काय घेते, याचं आम्हाला ज्ञान आहे. मला वाटतं हे माणिकराव कोकाट्यांनीच बघावं.